नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कर्जत तालुक्यात संपूर्ण गावाला अवकाळी पावसाचा तडाखा. कर्जत तालुक्यात अवकाळी पावसामुळे कांदा, डाळिंब बाग व टोमॅटो, खरबूज, भाजीपाल्याचे पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे कांदा शेतामध्ये भिजल्यामुळे खराब झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. डाळिंब बागामध्ये तेल्या व बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. डाळिंब बागा लाखो रुपये खर्च करून नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून निर्यातीसाठी चांगल्या दर्जाचे डाळिंब पिकवले आहे. मात्र सततच्या पावसामुळे शेतामध्ये पाणी साठवून राहिल्यामुळे डाळिंब फळे खराब होऊ लागली आहेत. त्यामुळे शासनाने सरसकट पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. कर्जत तालुका प्रतिनिधी बबन हाके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.